काय सांगाल?
मला वाटतं की या देशानं या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व सोपवायचा निर्णय घेतलाय आणि त्याचंच प्रत्यंतर आज खारघरमधल्या या सभेच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आले आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आम्हा सर्वांना ऊर्जा दिली आहे आणि जोमानं आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून आणखीन लीड घेण्यासाठी सज्ज होऊ आणि तेरा तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून इथला प्रत्येक मतदार हा मतपेटीपर्यंत जाईल आणि आप्पा बारणेंना मतदान करताना मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तो सज्ज आहे याची कल्पना आजच्या सभेच्या माध्यमातून आलेली आहे. या पनवेल उरण तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी या परिसरामधल्या भूमिपुत्रांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी आपलं रक्त आटवलं, रक्त सांडलं, त्या दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला द्यावं याच्यासाठी या भूमिपुत्रांनी संघर्ष केलेला आहे. एक स्थिती होती अशी की अनेक केसेस अंगावरती घेऊनही कार्यकर्ते बदत नव्हते, सरकार महाविकास आघाडीचं मागे हटत नव्हते. सुदैवानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, सरकारनं निर्णय घेतला, विधानसभा विधान परिषदेमध्ये तो पास केला आणि आता तो निर्णय केंद्र सरकारच्याकडे राज्य सरकारनं पाठवलेला आहे. लवकरच राज्य केंद्र सरकार सर्व प्रक्रिया पूर्ण करेल. विमानतळावरून उड्डाण भरायच्या आधी हे नामकरण पूर्ण झालेले असेल अशी ग्वाही आज खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. आप्पांनी या दृष्टिकोनातून परिश्रम घ्यायसाठी जे जे आवश्यक आहे ती पूर्तता करण्यासाठी मान्य केलेला आहे. आम्हाला खात्री आहे की याचा आनंद इथल्या प्रकल्पग्रस्तांना, भूमिपुत्रांना निश्चितपणाने आहे आणि ही सारी मंडळी या निर्णयाबद्दल सरकारचं स्वागतच करते. माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचा वारसा राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही सारी मंडळी कार्यकर्ते म्हणून चालवतो आणि त्यांनी कामाची जी शैली आम्हाला घालून दिली त्याच्या आधारे काम करतो, त्यामुळे अनेक लोक जोडता आलेले आहेत. आमचं सुदैव आहे की भारतीय जनता पार्टीचं आजचं नेतृत्व जागतिक स्तरावरती मान्यता पावलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या रूपानं हे चालू असलेलं काम आज राज्याचे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी बळकट होते आहे. केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे कितीतरी निर्णय लोकाभिमुख आहेत हे गेल्या पाच वर्षामध्ये प्रामुख्यानं आम्ही लोकांच्याकडे घेऊन गेलेलो आहोत. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आम्ही ते निर्णय पोहोचवलेत, लाभार्थ्यांना लाभ मिळतोय का याची खात्री करून घेतली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये केवळ निवडणुकीपुरतं काम करणारे पक्ष आहेत आणि आम्ही तीनशे पासष्ट दिवस सर्व काळ काम करणारी मंडळी आहेत. भारतीय जनता पार्टीची तशी आम्हाला शिकवण आहे आणि म्हणून देवेंद्रजींना जे आमचं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. पण त्यांनीच घालून दिलेला वसा आहे, त्यांच्याकडे पाहिलं, मोदीजींच्याकडे पाहिलं की आपले कष्ट कमी वाटतात, अधिक जोमानं कष्ट करायची इच्छा उर्मी आमच्या मनामध्ये निर्माण होते. असं नेतृत्व मिळणं बावनकशी सोन्याचं नेतृत्व मिळणं हे आमचं भाग्य आहे आणि म्हणूनच आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद मिळावा याच्यासाठी कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
सर, आज कुठेतरी लोकांच्या कुठेतरी मनात मनात हा देखील भावना आहे की संविधान बदलणार, चारशे पारचा आकडा हा डायरेक्टली संविधान बदलेल असा लोकांच्या मनात आलेलं, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की चारशे पारचा आकडा मोदीजी मागतायत, तो संविधान वाचावं याच्यासाठी मागतायत. आज काँग्रेस पक्षानं आपला अजेंडा जाहीर केला आणि त्या अजेंड्यामध्ये ते केवळ तुष्टीकरणाच्या आधारावरती, लांगुल चलनाच्या आधारावरती मतं मिळवायचा प्रयत्न करतायत. आणि कधी कोणी एकेकाळी कम्युनिस्ट पक्ष ज्या पद्धतीनं देशामधल्या सर्व संपत्तीचं समान वाटपाची गोष्ट करत होते, विचार करा, या देशातला तरुण आहे, या देशातला कष्टकरी समाज आहे, या देशातला शेतकरी समाज आहे, काही त्यांच्या पिढ्यांनी त्यांच्यासाठी कष्ट उपसले, त्याच्यातून जे उभं केलं, घाम गाळून रक्त आटवून त्यांनी जे उभं केलं, ते ज्यांनी रक्त आटवलं नाही, ज्यांनी घाम गाळला नाही, त्यांना द्यायला या देशामधली जनता कशी तयार होईल? आणि म्हणूनच या ठिकाणी काँग्रेस पक्ष या देशामधली घटना ज्यांना ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता होती त्यावेळेला बदलत होती. घटना दुरुस्ती या देशामध्ये किती वेळा झाल्या, त्याच्यामधल्या शंभरच्या आसपास या काँग्रेसनं केलेल्या आहेत आणि लोकांच्या हिताच्या या भाजपच्या नेतृत्वाच्या सरकारनं केलेल्या आहेत. आणि त्यामुळे मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटलं तर काश्मीरचा विकास होतो. तीन तलाक सरकार निर्णय घेतला गेला तर त्याचा देशामधल्या मुस्लिम महिलांना फायदा होतोय. मला असं वाटतं की देशातल्या जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा आरोप मोदीजींच्या वरती केला जातोय, एनडीएच्या सरकारवरती केला जातोय, पण खऱ्या अर्थानं देशामधल्या जनतेचे संरक्षक मोदीजी आहेत आणि त्यामुळे त्यांनी विचार मांडला. रामनाथ कोविंदजी मागासवर्गीय समाजातले आहेत, राष्ट्रपती झाले पाहिजेत, त्यांनी विचार मांडला. द्रौपदी मुर्मूजी आदिवासी समाजातले आहेत, राष्ट्रपती झाल्या पाहिजेत. विचार करूया, या देशामध्ये घटनेचं संरक्षण करण्याची जिद्द मनामध्ये असेल तरच ना मोदीजी या देशामधले सबका साथ सबका विकास हे सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मांडलेली घटना याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न मोदीजींनी केलेत, हे देशातल्या जनतेच्या लक्षात आहे. केवळ एक हकारी कोणीतरी विरोधी पक्ष करतोय, कोणी केवळ एक हकारी ज्याला या देशामधल्या विरोधी पक्षाला या ठिकाणी मोठं करायचंय तेच लोक करतायत. सर्वसामान्य जनतेचा मोदीजींवर विश्वास आहे, आजच्या सभेनं सुद्धा ते सिद्ध केलेलं आहे.
आपल्या
खरं तर ही निवडणूक तेरा मेला आहे. तेरा मेला म्हणजे मतदान पुढच्या सोमवारी आहे, उन्हाचे दिवस आहेत, त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून मतदानासाठी मतदारांकडे सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, केवळ भाजपचे नाही, रामशेठ ठाकूर साहेबांचं नेतृत्व आम्ही मान्य करतो, सर्व कार्यकर्ते त्यांचा आदर करतात. त्यामुळे महायुतीमधले भाजप, शिवसेना, आरपीआय, मनसे, राष्ट्रवादी हे याबरोबर सर्व घटक, रासप, हे सर्व घटक हे आप्पा बारणेंच्यासाठी फिरतायत. प्रचाराच्या प्रत्येक घरोघरी दोन फेऱ्या पूर्ण झाल्यात. आता स्लिपांचं वाटप उद्यापासून अनेक ठिकाणी सुरू होणार आहे, काही ठिकाणी ते सुरू झालेलं आहे. मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतोय, मतदारांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार सुद्धा या ठिकाणी प्रभावीपणाने होतोय. पण मतदारानं मतपेटीपर्यंत जाण्याची आवश्यकता आहे. मतदारानं आपला कौल पुढच्या पाच वर्षासाठी या देशाचं नेतृत्व कोणाला द्यायचं हा मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त करायचा आहे.